नमस्कार मित्रांनो, मनोज जरांगेच्या आंदोलनानंतर हैदराबाद गॅजेट लागू करण्यात आले होते. त्यामुळे ओबीसी संघटनांनी मराठ्यांच्या ओबीसीत समावेश होत असल्याचा आक्षेप घेतला आहे. सरकारच्या या निर्णयाने ओबीसी संघटना आक्रमक झाल्या असून आम्ही दोन स्तरावर ही लढाई लढणार असल्याचे त्यांनी जाहीर केले आहे. एवढंच नाही तर विदर्भातील ओबीसी नेत्यांच्या 12 सप्टेंबरला बैठक होणार आहे. या बैठकीत मराठा आरक्षणासंदर्भात व्यूहरचना निश्चित होईल. मात्र दोन स्तरांवर ही लढाई लढणार असल्याचे ओबीसी नेते सांगत आहेत. वकील पूर्ण ताकदीने न्यायालयात आपली बाजू मांडतील, तर दुसरा लढा हा आंदोलनाच्या माध्यमातून असणार आहे. सोमवारी मुंबईत ओबीसी नेत्यांच्या बैठका दरम्यान मुंबईमध्ये सोमवारी ओबीसी नेत्यांची बैठका होणार आहे. या बैठकीत देखील हैदराबाद गॅजेट लागू करून मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देण्याबाबत घेतलेल्या निर्णयावर चर्चा होणार आहे. तसेच पुढील लढाईची दिशा निश्चित करण्यात येणार आहे. दरम्यान लक्ष्मण हाके यांनी बारामतीमध्ये मोर्चा काढून सरकारच्या जीआरला विरोध केला होता. त्यांनी बीडमधील गेवराई येथे सभा घेत ज्या आमदारांनी मनोज जरांगे पाटील यांना पाठिंबा दिला त्यांच्यावर टीका केली. हाके यांनी ओबीसींच्या जागृतीसाठी तसेच ओबीसीमध्ये मराठा समाजाची होत असलेल्या घुसखोरी विरोधात संघर्ष यात्रा राज्यभर काढणार असल्याचे जाहीर केले आहे. ओबीसी नेत्यांची नागपूरमध्ये बैठक झाली. या बैठकीला विजय वडेट्टीवार हे देखील उपस्थित होते. त्यांनी सांगितले की सरकारने जीआरमधील पात्र शब्द वगळल्याने मराठ्यांना सरसकट आरक्षण देणार असा त्याचा अर्थ होतो. हा मूळ ओबीसींवर अन्याय आहे. या विरोधात आम्ही लढा देणार असून ऑक्टोबरमध्ये नागपुरात ओबीसींचा महामोर्चा निघेल असं ते म्हणाले. मात्र आता ऑक्टोबरमध्ये मराठा आणि ओबीसी यांच्यामध्ये मोठा वाद पाहायला भेटणार आहे. तर मित्रांनो, एकंदरीत संपूर्ण प्रकरण पाहता तुमची या संदर्भात काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.